चालू झाले. सेमी फायनल या मैदानाचा एक पळतोय. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं मैदान, भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी एक पळतोय.
एक पळतोय, एक मध्ये लढत चालू आहे. काटाकीर लढत आहे. बघा कशी लढत पलीकडे सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर.
सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला आणि लढत चालू झाले.
दोन पळतोय, लढत चालू आहे दोन मध्ये. सुंदर अशा सात गाड्या पळतात, सात गाड्यामध्ये हत्ती आणि टटीची लढत चालू आहे. दोन पळतोय, बघा कशी लढत चालू आहे. पलीकडे अंजीर आहे, सुंदर, अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला चला. तीन सुटला या मैदानातला, लढत चालू आहे तीन मध्ये.
सतरा फेब्रुवारी मैदान आहे. मौजे कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
भव्य आणि दिव्य असं सरपंच केसरीचं मैदान. या मैदानातला सेमी क्रमांक तीन पळतोय. बघा लढत, काटाकीर लढत. पलीकडे सुंदर आणि खंडे, अलीकडे पाहिजे सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर. शेवटच्या चार सुटला या मैदानातला, चार पळतोय, लढत चालवली चार मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये लढतोय. चार पळतोय, पलीकडे शंकर आहे, तिकडं व्हाईट गोल्ड पक्ष आहे. सुंदर गाडी पळते रिसवडकरांच्या शंकर आणि गणाची गाडी, अतिशय सुंदर. पाच पळतो या मैदानातला, लढत चालू आहे पाच मध्ये. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच पळतोय, अलीकडे पिवळा वादळ सोम आहे या मैदानातला.